पाथर्डी गावातील माळी बाभूळगाव शिक्षण कॉलनीमध्ये देवनाथ फाउंडेशन तर्फे श्रीमद भगवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्यात स्त्री जन्माचं स्वागत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या उपस्थितीमध्ये स्त्री भ्रूणहत्या या विरोधी शपथ घेण्यात आली आहे.
स्त्री भ्रूण हत्या विरोधी चळवळ कुटुंबाची चळवळ व्हावी असा प्रयत्न मागील काळात झाला. आता हीच चळवळ लोकचळवळ होऊन सर्व घटक या कार्यात पुढे येतील असं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर सुधा कांकरिया यांनी केलं.
आपल्याला आजूबाजूला घडताना दिसत आहे. अनेक शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, सगळ्या धर्मांच्या सगळ्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की ज्या घरामध्ये अशी घटना घडली त्या घरातलं पाणी सुद्धा पिण्यालायक असत नाही. कारण त्या घरातले जे व्हायब्रेशन्स आहेत, स्पंदन आहेत, वायुमंडळ आहे, वातावरण आहे, हे इतकं दूषित होऊन जातं की त्या घरामध्ये पाऊल ठेवून आपण त्या घरातलं पाणी प्यावं हे सुद्धा शास्त्रांनी सांगितलेलं आहे. हे पाणी सुद्धा त्या घरातलं सेवन करू नये. त्या पुढेही जाऊन धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्या घरामध्ये अशा घटना होतील त्या घरातल्या व्यक्तींनी पाहिलेल्या वस्तू सुद्धा आपण स्वीकारू नयेत. ज्या घरामध्ये अशी परिस्थिती असेल, ज्या घरामध्ये स्त्री भ्रूण हत्या होत असेल, त्या घरातल्या सदस्यांनी पाहिलेलं अन्न सुद्धा आपण सेवन करू नये असं सुद्धा धर्मशास्त्रामध्ये लिहून ठेवलेलं आहे.
माळी बाभूळगावात शिक्षण कॉलनीत श्रीमद भागवत कथायज्ञाचा सोहळा पार पडला. स्त्री जन्माचं स्वागत या विषयावर डॉक्टर कांकरिया बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ शास्त्री उपस्थित होते. कार्यक्रमास doctor Vidya Darade, Devshali Gothar, Jayashree Dhakane, doctor Manisha Khedkar, doctor Jyoti Deshmukh, sarpanch Sandeep Waikar, Kachru Khadke, Shashikant Gaikwad उपस्थित होते. याविषयी बोलताना डॉक्टर कांकरिया यांनी स्त्रीभ्रूण हत्या वाचवण्यासाठी पुरुषांची मानसिकता आणि स्त्रीचा दृष्टिकोन बदलणं आवश्यक आहे. स्त्रीभ्रूण हत्येचं समर्थन करणाऱ्यांचं तोंड पाहू नये, स्पर्श सुद्धा करू नये असं श्रीमद भागवत ग्रंथातून सांगितलं गेलंय.
मग तरी पण भेदभाव करणं, मुलगी आहे म्हणून नकार देणं, मुलगी आहे म्हणून तिला जन्म न देणं, आली जन्माला तर तिच्या पालन पोषणामध्ये भेदभाव करणं, शिक्षणामध्ये भेदभाव करणं, आणि आता तर इतकी विचित्र अशी परिस्थिती सगळ्या जगभर झालेली आहे की भारत आपण म्हणतो जगतगुरु आहे, भारतामध्येच या चांगल्या प्रकारचं आध्यात्मिक ज्ञान हे परमेश्वराने दिलेलं आहे. आणि तरी सुद्धा भारतासारख्या सुसंस्कृत अशा देशामध्ये मुलगी आहे म्हणून तिचा जन्म नाकारणं, मुलगी आहे म्हणून गर्भातच तिला मारून टाकणं, जे आईचं उदर आहे, जे गर्भाशय आहे, जिथं एका सृष्टीची निर्मिती होत आहे, एका जीवाची निर्मिती होत आहे, ज्याला तीर्थक्षेत्र असं म्हटलं जातं, या तीर्थक्षेत्राला स्मशानभूमी करण्याचं अत्यंत महापाप.
उपस्थितांची स्त्री भ्रूणहत्या विरोधी शपथ घेऊन या चळवळीत योगदान जाहीर केलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर ज्ञानेश्वर दराडे यांनी केलं. सूत्रसंचालन प्राचार्य रेश्मा सातपुते यांनी केलं, तर आभार प्रदर्शन आशा पालवे यांनी केलं. जीवन न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल कांकरिया, ब्युरो रिपोर्ट, पाथर्डी.